हे यार, मामाशीच बोलतोय ना तू? बन भाई, मामा, ए मामाशीच बोलतोय ना? अरे, एवढा उशीर! मामा प्रायव्हेट, आमच्यासाठी प्रायव्हेट ट्रेन मागवत आहे. आणि हा साहिल पानवलकर, एक नंबर, बच्ची के दिल में. यायच्या गावात आज कसा काय रे तू? हा हा भाई, एक नंबर. आज पहिल्यांदा एवढा लेट लेट आलाय.
आहोत CST स्टेशनवर आहोत. मला काय सुचत नसतं. आता मी जातो, आता झोपतो.
आगे जाओ.
फुल इथं फुल बांधे.
अरे हा बोलून बोलून बघ ना काय बोलतो यार, सिरियसली.
आगे जाओ, आगे जाओ.
अरे काय बोलला बघ तो, आगे जाओ सीधा भाई.
फुल इथे आता बांधिलकी चालू आहे आमचे आता.
काय
साहिल भाऊ बोलतात आहे.
बांधिलकीचा विषय एक नंबर, नाद घोळा.
चाललंय आमचे नागपुरा.
तर आमचे मंडळाचे अध्यक्ष, धडाडीचे कार्यकर्ता,
आमचे मंडळाचे अध्यक्ष,
घरी जाऊया चल.
बांधिलकी ब्लॉकचे अध्यक्ष आमचे.
धडाडीचे कार्यकर्ता.
आता जरा त्याच्या चेहऱ्यावर टेन्शनचे भावना झालेल्या आहेत. आमच्या मामाला आम्ही फोन केलेला असतो.
अरे तू रॅपिडोवर बुक कर ना ट्रेन, रॅपिडोवर बुक कर ना भाई.
मामा काय सोल्युशन
आता एक काम करूया, हा ब्लॉग चेंज होतोय.
घरी जाऊया. ए नाही नाही नाही.
मुंबईची नाईट लाईफ आपण दाखवूया.
ए नाही नाही.
<laughs> ही नाही चालवे.
चालवे.
मुझे अपने घर जाना है. <laughs> मुझे घर जाना है.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो बदलापूरला, परंतु थोडा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे बदलापूरवाला ब्लॉग जो आहे तो कॅन्सल करायचा आहे. म्हणजे आम्ही लास्ट ट्रेनचा ब्लॉग करणार होतो की बदलापूरला जाणारी जी म्हणजे कर्जत गाडी पकडणार होतो लास्ट लोकल CSTवरून, पण ती काही तांत्रिक बिघाडामुळे ती म्हणजे अंबरनाथला काहीतरी तांत्रिक बिघाड आहे, त्यामुळे ती गाडी आता रद्द करण्यात आली आहे आणि आता काय ऑप्शन नाही आमच्याकडे. तर हा व्लॉग जो आहे तो थोडा चेंज होतो आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत मुंबईची नाईट लाईफ दाखवायला तुम्हाला. तर तुम्हाला मुंबईची नाईट लाईफ दाखवतो आम्ही. हा व्लॉग ॲक्च्युली वेगळा बनणार होता, पण हा वेगळा बनतो आहे. तर ठीक आहे, आता आलोच आहेत रात्रीचे बाहेर. आता वाजलेत किती? वाजलेत किती? 12:40. तर 12:40 वाजलेले आहेत. तर आपण जाऊया, मुंबईची नाईट लाईफ तुम्हाला दाखवतो. चला बघूया.
तर मित्रांनो, आपण आता असेच रोडवरती फिरतोय, कारण का प्लॅन आपला जो आहे तो कॅन्सल झालेला आहे. बाकी मुंबईची नाईट लाईफ बघा. कोण बोलतो भाई मुंबई झोपते रात्रीची? कोण बोलतो? हा नल्ला बोलतो. नल्ल्या लोकांचं ऐकू नका गायज, मुंबई कधीच झोपत नाही. वाव, सीन बघा, सीन बघा, सीन बघा, एक नंबर. सो आता चालतोय आम्ही चाललो ॲक्च्युली आता गेट ऑफ इंडियाला. गेट ऑफ इंडियाला जाऊन थोडं फिरू, टाइमपास करू, कारण का आमचा मेन प्लॅन जो आहे तो फेल झालेला आहे.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद। तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को? चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
तर बघूया काय काय करता येतं. या प्लॅन फेल झाला तरी पण आपण थोडीफार मस्ती मजा करू शकतो, एन्जॉयमेंट करू शकतो.
सोडायची नाही.
हाच दाखवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. काय बोलतो तुषार भाई?
फुल जोश आहे आमच्यामध्ये.
तू आलास आणि पनोती लागली ब्लॉगला बाय.
हा हा बाय, असं काय
<laughs> तू आलास आणि ट्रेन कॅन्सल झाली आपली.
Emotional damage.
<laughs>
मी आलो नसतं प्लॅनच कॅन्सल झाला असता बाय. त्याचा पण विचार कर, तुम्ही तर बाहेर पण पडले नसते मी आलो नसतो तर.
मी तर बाहेर पण पडले नसतो.
हां, सो गाईज बघूया काय काय मजा करता येते, दाखवू आम्ही तुम्हाला.
पब्लिक बघा आणि आपण ना
ठीक आहे. नाही नाही बोलतो.
करायला पण नाही.
शूटचं नाही पण. तर गाईज ताज हॉटेल जवळ आहोत आम्ही, गेट ऑफ इंडियाला आलेलो आहोत नाईट लाईफ बघायला. पण नाईट लाईफ काय बघणार यार, इकडे पोलिसांचे पोलीस बंदोबस्त बघा. इकडे या साईडला पण कोणा जाऊ देत नाही. पोलीस बोलतो कोणी उडी बिडी मारली पटकन तर आम्ही काय करणार. त्यामुळे काय बोलणार आता, कुछ बोल नाही सकते भाई. बाय the way तिकडे एक समोर आहे ना बोट आहे बघा, दिसत असेल इकडून, नाही दिसत आहे एवढं नीट दाखवतो थांबा. तिकडे जर चान्स भेटला ना तर तिकडचं दाखवतो तुम्हाला. नहीं उधर ही है. अंकल क्या कर रहे हो बोलो आप?
मछली पकड़ रहा हूँ.
मछली पकड़ रहे हो?
इतनी रात को भाई.
देखो गाइस अंकल के हाथ में, अंकल हाथ दिखाओ, ये देखो मछली पकड़ रहे हैं अंकल. काका मच्छी पकडतायत आणि पोलीस आल्यावर त्यांना पळावं लागतं.
अरे
जसं की तिकडनं आता येतोय पोलीस, आता पटकन इकडे पळावं लागेल, समोरून पोलीस येतात. तर इकडे रात्रीचं जास्त देत नाहीत शूट करायला, शूट करा नाही सॉरी, म्हणजे इकडे उभं राहायला वगैरे, कारण का असं बोलतात की पटकन कोणी उडी बिडी मारली तर. बघा तिकडे बघा, पोलीसवाला सगळ्यांना पळवतोय. बघा मच्छी पकडणारे काका इकडे आले.
पप्पा बोल चल.
हो डाल दिया आपने.
डाल के छोड़ा उस दिन से.
पानी लेगा चले जाएगा, कोई बात नहीं, वो लोग जाने के बाद फिर पकड़ लेगा।
यार मच्छी पकडताना बघितलं असतं तर मजा आली असती. मित्रांनो, हे बघा, चाय प्यायला थांबलोय आम्ही. चाय बनवायची पद्धत बघा. आईच्या गावात.
काय नाही.
थांब थांब जरा, ही होऊ दे, ही आपली नाही ना?
आपलीच आहे वाटतं. हा भैया, भैया.
हां, चाय चाय.
हे अरे.
हा, चाय रेडी.
2 मिनिट.
फक्त चाय मसाला टाकतो बंदा आणि दूध टाकतोय. हां, ह्याच्यात दूध आहे. दूध इकडून गरम इकडून गरम होतं आहे, नॉनस्टॉप लेवलला गरम होतं दूध. 20 रुपयाला एक चाय. हा बघा दूध, ह्या केटलीमध्ये दूध आहे गरमागरम.
खाली काय निकारी पडले ते? स्टो आहे खाली.
तर चाय प्यायला बसलेलो आहे, बघूया कशी लागते टेस्ट. मस्त चाय आहे खरं, एकदम अशी सिम्पल वेमध्ये बनवली आहे, पण एक नंबर आहे चाय. चाय कशी आहे?
फुल एक नंबर आहे.
अरे वन साइड रे भाई.
वन साइड मस्त आहे.
मजा आली. तोंड मेरा भाजा जरा.
गरम गरम कडक चाय.
हे ॲक्च्युली मस्त आहे यार, नेक्स्ट लेवल. दूध भारी आहे. काय बनवतात?
हो.
दुधाची वाटत वाटत.
बोल काहीतरी, कशी वाटली चाय?
छान आहे.
बोल माझ. सो गाईज, चाय पितोय बघा. चाय कशासोबत? वेफरसोबत. वेफर कुठे आहेत?
ये बाय एकदम.
कडकवाले वेफर आणलेले आहेत.
बड्डे.
बड्डेचे वेफर चोरून आणलेले असतात.
हमने गरिबी देखी.
आता जिकडे फंक्शन चालू होता ना, गपचूप आतमध्ये गेलो.
आणि वेफर आणलाय.
खोट बोलायचं नाही.
आणि वेफर खात आहेत कोण बाई?
जुगाड गेला, चाय सोबतचा जुगाड बादशाह.
पाण्याला जरा.
फुकटेश्वर.
हे तीन जण बसतंय.
बोलून बोलून काय बोलला बघ.
चकना चाय सोबत.
चाय एकदम क्लासिक आहे, एकदम क्लासिक. मजा आली चाय प्यायला.
दुधाची चाय होती पण मस्त होती.
पण 20 रुपयाला एक कप होता पण.
ये देखो यार, घर पे बैठे है साला।
ए, इस पे चाय कोण सांडा? अच्छा गावात.
तो डायलॉग मार आता, लोक रस्त्यावरचं कचऱ्यातलं उचलून खातात.
हे असे पाडतात साले नंतर.
देखो देखो,
त्यामुळे लोक भाई कचऱ्यातनं उचलून खातात. तुम्ही लोक इथं पडलेलं आहे खाऊ नाही शकत. घाण पण नाही का, सगळं चांगलं आहे.
हमने गरीबी देखी है क्या? अभी भी देख ही रहे हैं, कौन सा गरीब अमीर हो गए।
इकडे इकडे, ए ए बच्ची ये ले, ये खा, ये खा ना, ये हात
अच्छी नहीं खाता
बोटचा बोटचा
पे, ये हातावरच खा ना भाई तू.
अच्छी दे।
भाई इथे आहे, देख ना, खा ना तू भाई. काय घाबरते कशाला? हे मी आहे, कोण नाही काय बोलणार, बोलला ना टाकून हो हलपडून या याला. हा तू बिंदास खा. हा गेला तो, साहिल पण गेला उठून. मला माहित आहे त्याच्यामुळे तो खात नाही. जर हाताला चावलंच तर कशाला हवं, इथनंच मान दाबतो. <laughs> बच्चे खाणार यार, ते भूक लागले त्याला.
तिला हातावर नको आहे, तिला खाली पाहिजे.
बिचारे बिचारा खाली त्याला घाण लागणार रे. दे ना अजून थोडंसं असेल तर. मी देऊ खाली, देऊ, हे घे खाली.
बघितलं, हात पे नाही चाहिए, किसी की मेहरबानी नहीं चाहिए.
अरे पण ते
हाँ, ये सारे झोलम झाल से दूर हूँ मैं, इसलिए तो मशहूर हूँ मैं। खाना सही समय पे नहीं खा पाता, मजबूर हूँ मैं। और स्पेशल।
अच्छा अच्छा, आईला एवढं देतोय आणि बोलतो मेहरबानी नाही चाहिए बघ. पण खाताय बघ ना ते.
मेहरबानी के बच्चे
वेफर्स खाऊन झाले, कचरा आम्ही फेकला नाही बघा. स्वच्छता एकदम स्वच्छता
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया।
स्वच्छता. डस्टबिन शोधतोय आम्ही, डस्टबिन.
आणि आता स्नॅक्स करून झालेला आहे आमचा, मस्तपैकी चाय नाश्ता केला आहे रात्रीचा. <laughs> हे वाजले किती रे?
वाढले ते
2 वाजले.
हो, एक्झॅक्ट 2.
Perfect 2.
Perfect.
So exact 2 वाजलेले आहेत. हां, आणि रोड बघा, रोड एम्प्टी रोड्स. हो हो हो,
बघा बराबर 2 वाजले.
2 वाजलेले आहेत गाईज.
आता आम्ही कुलाबा कॉजवे मध्ये पोहोचलेलो आहोत. रात्री कुलाबा कॉजवे जो गजबजीत एरिया असतो तो आता पूर्ण एकदम शांत झालेला असतो.
हे भाई, अरे मोचीचं एवढं मोठं दुकान असतं, पहिल्यांदा बघतो.
फूड लाईन पण आहे बाजूला.
हे वुडलँड सोड भाई, मोचीचं एवढं मोठं दुकान आहे बघितलं का?
हो गाडी बघ, गाडी कुलाबा आगार.
अरे किती आहे रे, मागं पण एक बस स्टॉप गेलं सेम सेम.
तो मोठा डेपो आहे, इथून बस निघते कुलाबा.
मग काय जर उतरायचं असेल तर कुठं उतरणार, तिकडं का इकडं? हात काय दाखवतो.
पाय दाखव. हा आमचा एकदम कॉलेजचा मित्र आहे, खूप दिवसानंतर भेटलाय, खूप दिवसानंतर आम्हाला भेटलेला असतो.
कॉलेज सोडून आमच्या सोबत आहे. हे वर्ष रे, वर्ष रे
वर्ष, हा 2, 4-5 वर्ष झाले, कुठं काय झाला काय समजतच नव्हतं कॉलेज संपल्यानंतर.
एकदम त्या आईच्या नादामध्ये.
हां ॲक्च्युली हां तुषार आहे ना, तुषारला पण खूप किती आपण कधी लास्ट टाइम भेटलेलो?
झाला वर्ष झाला आमची.
हां जाम टाइम झाला, वर्ष झाला असेल जवळजवळ भेटून. अरे आपण लास्ट टाइम रिसॉर्टला गेलो ते भेटलेलो.
हा रेसॉर्टला भेटलो होतो आम्ही.
हां हां तर रिसॉर्टला भेटलेलो म्हणजे समजा खूप टाइम झाला. हे बघा,
वर्ष तर झालंच नाही.
अरे दुकान अजून चालू आहे आतमध्ये,
नाही बंद आहे.
दुकान बंद आहे पण लाईट्स चालू आहे.
लाईट चालू आहे.
तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत मरीन लाईन्सला. बघूया आता मरीन लाईन्सला काय काय करायला भेटतंय, काय करायला भेटेल असं वाटत तर नाही मला. एवढ्या रात्री 3 वाजलेत. हे 3 वाजलेत ना, किती वाजले?
हो 3 वाजता, 3 वाजायला आलेत.
हां 3 वाजलेत. बघूया आता मरीन लाईन्सला काय करू शकतो का. मुंबईची नाईट लाईफ जगतोय गाईज. तसं बघायला गेलो तर खूप लोक आहेत, खूप लोक रात्रीचे फिरतायत वगैरे, इकडे एन्जॉय करतायत, त्यात आपण पण एक आहे. बघूया. तो गाईज आपण आलेलो आहोत आता मरीन लाईन्सला आणि जसं म्हणजे दाखवलं जातं ना की एकदम असं खूप नाईट लाईफमध्ये मुंबईच्या असं बसायला वगैरे भेटतं मरीन लाईन्सवर, मज्जा करतात लोक. असं काहीच नाही होत इकडे, काहीच नाही. इकडून ना लोकांना लिटरली पळवत आहेत. पोलीसच्या बघा गाड्या उभ्या आहेत इकडे, पोलीसचा बंदोबस्त आहे प्रॉपर असा, आणि पोलीस इकडनं भगावत आहे सगळ्यांना, एकूण एकाला पळवत आहेत, एकूण एकाला. तरी आपण बघूया त्या साईडला जाऊन एक काहीतरी शूट करून, तर बघूया आपण तिकडे जाऊन काहीतरी. पण एवढं माहिती आहे पोलीस इकडे थांबवत नाहीत लोकांना, पहिल्यासारखी नाही मुंबईची नाईट लाईफ म्हणजे असं. हां एक गोष्ट आहे की मुंबई रात्रीची चालू आहे, हां लोकं वगैरे आहेत, पोलीस बंदोबस्त आहे आणि मुंबई पोरींसाठी वगैरे सेफ आहे. पण बाकी असं बघाल तर काय आहे नाही एन्जॉय करण्यासारखं, स्पेशली आपल्यासारख्या निर्व्यसनी लोकांना. तर मित्रांनो हे बघा मरीन लाईन्सलाच आहे, मरीन लाईन्सला आम्ही चालतोय.
पूर्ण खाली बच्ची.
हे बघा पुरा खाली आहे, पण एक प्रॉब्लेम असतो इकडे, पोलीस इकडे येऊन भगावतात, आपल्याला तिकडे बसायला देत नाहीत. रात्रीचे हे सगळे मॅटर्स असतात इकडे, मॅटर्स रूल्स फॉलो करणं इम्पॉर्टंट आहे. आपण रूल्स फॉलो करायचे तर आपल्याला काय त्रास होत नाही मुंबईमध्ये, ठीक आहे.
सुट्टीच्या दिवशी काय असं नाईट आउटला या, मस्त बाहेर फिरा, मित्रांसोबत चहा प्या, हे ते मस्त नाश्ता करा, मस्त वाटतं.
पण पण हां, असं थोडीफार थोडीफार मजा आहे, बाकी एवढं काय आहे नाही.
पण बरं वाटतं जरा सुकून.
हां, आमचा प्लॅन फेल झाला म्हणून आम्ही आलो.
तुषार थकला रे बिचारा भाई. पहिल्याच व्हिडिओमध्ये बंद्याला बोलवतात आणि तुम्ही लोकांनी वाट लावून टाकल्या पूर्ण त्याची. तो परतच्या टायमाला येणार नाही.
आम्ही थकत नसतो, आम्ही चालत असतो.
थकणारा माणूस एकच. आ बघा ए याचे, अरे याचे डोले बघ,
नुसतं रडत असतो, नुसतं रडत असतो.
डोले काय आले डोले?
हे बघ, अरे फटते.
कधी भेटतो नुसतं रडत असतो आमचा मामा.
अरे याला जर 2 मिनिटं याला जर बस स्टॉपवर तिथे बसवलं असतं ना, हा बंदा झोपला असता. <laughs> ओंकार, अरे त्याचे झेपाटे जाते रे. <laughs> ये रे भाई तू माझ्याकडे.
हे चल
हे अरे कचऱ्याचा डब्बा आहे पुढे बघ.
काय रे चांगलं.
तर गाईज आता आम्ही चाललोय चर्चगेट स्टेशनला.
सॉरी.
सॉरी.
थोडा तिकडे जाऊन बसणार, आराम करणार. खूप चालून चालून पायाची पूर्ण वाट लागले, झोप आले मरणाची. जाऊन थोडा बसणार, थोडा मस्त रिलॅक्स होणार आणि मग परत घरचा प्रवास चालू. हे लाईव्ह ॲक्सिडेंट. थोडा वेळापूर्वी आमच्या समोर ॲक्सिडेंट झाले गाईज. नशीब आहे त्यांना लागलं नाही. अजय घे,
ए ठीक, बच्चे को दे पहिला. काय आलं?
बच्चे को दे पहिले.
कोणी कधी म्यूट करू, जाऊ दे, म्यूट करू
काय रे, काय बोला?
तू कर नंतर.
फक्त. घे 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 घे.
एकटाच खाणार आहे तू? साहिल बच्चीला पण दे.
लाईक
तोंड भाजा घ्या.
पण भाज्या फुल गरम गरम खा.
वो देख बच्ची रिॲक्शन देख.
पाणी देऊ पाणी.
<laughs>
गरम गरम तोंडात
अभी साहिल का बारी.
टाकलेलं असते भुर्जी.
मेरा पेट भर गया है, मुझे नहीं चाहिए.
तर मित्रांनो, आता चाललेलो आहोत आम्ही घरी. किती वाजले?
4.
4 वाजलेले आहेत. आणि आजचा प्लॅन तसा बघायला गेलो तर ठीक होता.
चार चार.
प्लॅन फेल होऊन सुद्धा आम्ही थोडीफार मजा मस्ती केली. पण आता काय बोलतोस?
प्लॅन फसतात पण एवढे फसतात.
भोग आहेत भोग, कर्माचे भोग, जत्रा पिक्चरमधला डायलॉग.
भोग आहेत रे कर्माचे.
तर ठीक आहे, आता काय करणार, काय करणार होतो आता? घरी जाऊन काय करणार?
आता आम्ही जाणार घरी. आता आम्ही डायरेक्ट घरी जात असतो, आम्ही थांबत नसतो आता इकडे.
घरी जाऊन मस्तपैकी,
आता वाजले सकाळचे 4, 4:18ची आमची ट्रेन असते बोरिवलीची.
घरी जाऊन मस्त झोपणार.
तर ठीक आहे, आता घरी जाऊ आणि झोपू. प्लॅन फेल झालेला आहे. आणि काय,
तुम्ही पण प्लॅन कराल तर व्यवस्थित प्लॅन करून बाहेर पडा, नाहीतर बाहेर पडू नका.
हां, प्लॅन फेल झाला तरी असं नाही की हां घरी प्लॅन फेल झाला तरी असं नाही की म्हणजे घरी जायचं आणि नाराज व्हायचं.
बोर नाही वाटून घ्यायचं.
आम्ही फिरलो मस्तपैकी, Mumbai ची नाईट लाईफ बघितली. एवढी काही खास नाही वाटली <laughs> पण ठीक आहे, मजा आली, मजा आली, खरं मजा आली. चला आता भेटूया आपण. तर मित्रांनो, घरी निघालो आम्ही, आता घरी चाललो घरी. हा बघा, एक डेड बॉडी पडलेली आहे इकडे. हा बघा दुसरी बॉडी आणि बघा तिसरी बॉडी. जाम थकलेलो आहोत आणि ट्रेन फायनली चालू झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मानवकर थकलास?
मानवकर भुर्जी पाव खाऊन थकला. भुर्जी पाव.
तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करा तुम्हाला कसा वाटला आमचा, काय बोलायचं होतं अरे यार. आणि कमेंट करा की आम्ही काय काय केलं पाहिजे होतं नाईट लाईफमध्ये Mumbaiच्या, कारण का आम्हाला तर मजा नाही आली जास्त. तर तुम्ही आम्हाला सजेस्ट करा नेक्स्ट ब्लॉग कशावर बनवायला पाहिजे, तुमच्या आयडियाज कमेंट करा आणि लाईक करा व्हिडिओला. ठीक आहे, चल काय बोलतोस प्रीतम,
सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरभरून कमेंट करा. कमेंट करून सांगा
कसा वाटला ब्लॉग? ठीक आहे, हां चला बाय बाय.
काय केलं पाहिजे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हां झोपतो आता आम्ही.
थोडा आराम, जीवाला आराम देतो.